जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून पात्र झालेल्या महिला लाभार्थ्यांना पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याचं एकत्रितपणे वितरण करायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच साऱ्या महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत, येत आहेत. आता आणखीन काही महिला लाभार्थी पात्र होतील ज्यांना पुढे एकत्रितपणे तिन्ही हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. मात्र हे होत असताना महिला लाभार्थ्यांच्या माध्यमातून आपली काही जुनी खाती देण्यात आलेली आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती बऱ्याच साऱ्या बँकांच्या माध्यमातून आलेले हप्ते हे समायोजन करून घेण्यात आलेले आहेत. ते हप्ते या महिला लाभार्थ्यांना काढता येत नाहीत आणि अशा मोठ्या प्रकारच्या तक्रारी राज्य शासनाला प्राप्त झालेल्या होत्या आणि याच अनुषंगाने एकोणीस ऑगस्ट रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून तशा प्रकारचे आदेश सुद्धा देण्यात आलेले होते. मात्र याच्यानंतरही बऱ्याच साऱ्या महिला लाभार्थ्यांचा हप्ता हा बँकेच्या माध्यमातून त्या महिला लाभार्थ्यांना देण्यात आलेला नव्हता. अद्यापही अशाच काही तक्रारी महिला लाभार्थ्यांच्या माध्यमातून देण्यात येत आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती हे शासनाचे जे आदेश आहेत हे आदेश सर्व महिला लाभार्थ्यांना, सर्व लाभार्थ्यांना माहीत असणं गरजेचं आहे. मित्रांनो, याच्या संदर्भात इकडे राज्यस्तरीय बँकर समिती याचबरोबर जिल्हा मध्यवर्ती बँका सर्व यांना दिलेले आदेश आपण या ठिकाणी पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत असून माहे जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीस या दोन्ही महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये इतका लाभ अंतिम पात्र लाभार्थी महिलांना त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे आणि हा लाभ जमा करत असताना बँकेच्या माध्यमातून काही रक्कम समायोजित केली जात असल्याचे निदर्शनास आलेले आहे आणि याच पार्श्वभूमीवरती या महत्त्वाच्या अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून हस्तांतरित केलेले आर्थिक लाभ रक्कम कोणत्याही थकीत कर्जाच्या बदल्यात समायोजित केली जाऊ नये. ही रक्कम विशिष्ट उद्देशासाठी असून ती इतर कर्ज समायोजनासाठी वापरता येणार नाही. सदर रक्कम त्यांच्या खात्यात वर्ग केल्यानंतर लाभार्थी महिलांना कोणत्याही थकबाकीच्या समायोजनामुळे रक्कम काढण्यास नकार देण्यात येऊ नये. याचप्रमाणे काही लाभार्थ्याकडे बँकेचे प्रलंबित असलेल्या कर्जाची परतफेड न केल्यामुळे बँक खाते गोठवण्यात आले असल्यास सदर बँक खाते तात्काळ सुरू करण्यात यावे व योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना प्राप्त होणारी लाभाची रक्कम लाभार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात यावी. अर्थात खातं जरी फ्रीज केलेलं असेल, होल्ड केलेलं असेल तरी ते खातं ॲक्टिव्ह करून त्या महिला लाभार्थ्यांना ती रक्कम काढून देण्यात यावी, अशा प्रकारचे निर्देश या पत्रकाच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. यामुळे जर आपला काही हप्ता किंवा आपली काही रक्कम जर बँकेच्या माध्यमातून कापलेली असेल तर आपण या पत्रकाचा आधार घेऊन बँकेवरती कारवाई करू शकता किंवा बँकेकडे या हप्त्याची मागणी करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारचे एक महत्त्वाचं अपडेट माहिती होती जी आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.